आज आपण जाणून घेणार आहोत की आपण आपल्या यूट्यूबवर पैसे कमवत आहोत की नाही हे आपण कसं समजून घेणार, आपल्याला कसं माहिती पडणार की यूट्यूबचे नियम कायदे काय आहेत. ही सगळी माहिती आपल्याला यूट्यूबच्या व्हॉइस स्टुडिओमधून मिळत असते. इथं आपल्याला सगळी माहिती मिळत असते की आपलं चॅनल मोनिटाईज व्हायला किती वेळ लागेल आणि केव्हा होईल, किती व्ह्यूज पाहिजे, किती सबस्क्रायबर पाहिजे, अशी सगळं अपडेट आपल्याला इथूनच मिळत असतं. हे बघा, आपला वॉच टाईम किती पाहिजे. आपला वॉच टाईम हा चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबरवर चॅनल मोनिटाईज होत असतं. एकूण आपले व्ह्यूज किती आहे हे पण आपल्याला वाईट स्टुडिओमध्ये बघायला मिळतं. वॉच टाईम आपला किती आहे अठ्ठावीस दिवसाचा ते पण बघायला मिळतं. सबस्क्रायबर किती आहे अठ्ठावीस दिवसामध्ये ते पण आपल्याला इथं बघायला मिळतं. अशी सगळी माहिती आपल्याला इथून भेटत असते. आणि आपण जर शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल तर आपण कोणते बनवायला पाहिजे, कसे बनवायला पाहिजे ते आपल्याला सजेशन हे वाईट स्टुडिओमध्ये यूट्यूब देत असतं. आता बघा, मी इथं शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहे. रँकिंग टाईम माझा किती झाला आहे या व्हिडिओंचा, असं अशी सगळी माहिती आपल्याला यूट्यूब देत असतं. अठ्ठावीस दिवसाचा वॉच टाईम आणि अठ्ठावीस दिवसाचे सबस्क्रायबर हे पण आपल्याला वाईट स्टुडिओमध्ये बघायला मिळत असतं. आता माझा इथं बघा, बघू शकता तुम्ही सबस्क्रायबर, एकूण सबस्क्रायबर किती आहे आणि अठ्ठावीस दिवसाचे किती आहे, लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ याबद्दल सगळी माहिती आपल्याला ही वाईट स्टुडिओमध्ये मिळत असते. इथं आपला या चॅनलची व्हिडिओ केव्हा टाकायला पाहिजे, आपण अपलोड केव्हा करू शकतो, हे सगळं वाईट स्टुडिओ आपल्याला सांगत असतं. इथं तुम्ही बघू शकता. आता इथं दिलेलं आहे की ही जे हे चौकोन दिसत आहे डार्क, या टायमाला जास्त आपले सबस्क्रायबर उपलब्ध असतात आणि आणि आपण त्या टायमालाच व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज जास्त येतील, म्हणजे जास्तीत जास्त लोकं बघतील. तुम्हाला एवढी छान माहिती मराठीमध्ये कोणीच सांगणार नाही, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा, एका व्हिडिओला किती हे आलेलं आहे आणि दुसऱ्या व्हिडिओला किती. याप्रमाणे आपल्याला वाईट स्टुडिओमध्ये जाऊन चेक करायचं आहे.
वॉच टाईम आणि सबस्क्रायबर किती झाले आहे ते आपण बघू शकता. आता इथं बघा, माझं वॉच टाईम आणि सबस्क्रायबर किती झाले आहे, ही रेष कितीपर्यंत डार्क झाली आहे. इथं खाली आपल्याला हे जे शॉर्ट व्हिडिओ मी टाकले आहे आजचे स्वामी संदेश, म्हणजेच आपले सबस्क्रायबर कोणते व्हिडिओ जास्त प्रमाणात बघतात ते आपल्याला बघायला मिळत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात. प्लसमध्ये जाऊन तिथं दहा लिहिलेलं आहे, तिथं प्लसमध्ये हे असे दहा व्हिडिओ आपल्याला यूट्यूब सजेस्ट करत असतं की तुम्ही असे व्हिडिओ बनवा, म्हणजेच तुमचे सबस्क्रायबरांना असे व्हिडिओ आवडतात, असं आपल्याला वाईट स्टुडिओमध्ये यूट्यूब सांगत असतं. त्याप्रमाणेच आपण व्हिडिओ बनवायचे आहे आणि मग ते व्हिडिओ आपले जास्तीत जास्त लोक बघून त्यांच्यावर व्ह्यूज जास्त येतात. अशाप्रमाणे आपल्याला आपलं वाईट स्टुडिओ चेक करून घ्यायचं आहे. आणि आपल्या चॅनलचे पूर्ण व्हिडिओ पण तुम्ही इथं बघू शकता. लाँगवर किती व्ह्यूज आले आहे, शॉर्टवर किती आले आहे, याप्रमाणे सगळी माहिती तुम्हाला इथे मिळू शकते. आता माझा हा व्हिडिओ आहे बघा, मी अपलोड केलेला आहे त्याला आठ ऑगस्टला, त्याला किती व्ह्यूज आले आहेत. लाँग व्हिडिओ आहे दहा मिनटाचा, तर त्याला किती व्ह्यूज आले आहे आणि किती कमेंट आले आहे, किती सबस्क्रायबर आले आहेत, असं सगळं आपल्याला वाईट स्टुडिओमध्ये बघायला मिळत असतं. हा राखी पौर्णिमेच्या दिवशी बनवलेला व्हिडिओ आहे आठ ऑगस्टला, हा पण तुम्ही बघू शकता. याप्रमाणे आपल्याला वाईट स्टुडिओ हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे आणि white studio चेक करून घेतल्यावरच आपल्याला समजतं की आपण काय करायला पाहिजे. म्हणून टेन्शन अजिबात घेऊ नका. यूट्यूब आपल्याला टाईम देत असतं, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम तो आपल्याला कंप्लीट केल्यावरच आपलं चॅनल मॉनिटाईज होत असतं. कोणते चॅनल आपला व्हिडिओ जास्त प्रमाणात बघतात ते पण इथं आपल्याला सजेस्ट केलेलं असतं. अशाप्रमाणे आपण वाईट स्टुडिओ चेक करून घेतो आणि आपल्याला कळतं की आपण काय पोस्ट करायला पाहिजे आणि काय नाही. इथं आपल्याला ते भाषा पण निवडायचं ऑप्शन देतं. जर तुम्ही मराठी असाल तर इथं मराठीचं ऑप्शन तर नाही, पण हिंदीमध्ये तुम्ही ही भाषा निवडून पण यूट्यूबचं जर तुम्हाला इंग्लिश समजत नसेल तर तुम्ही ही भाषा निवडून पण इथं म करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये सांगा.